आणि बंदोबस्त झाला पाहिजे म्हणून त्यांनी पहिल्यांदा ठरवलं का सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्ग नावाचा मालवण येथे किल्ला बांधायचा. आणि हा किल्ला बांधण्यासाठी तेव्हा त्यांनी त्या काळातले इंजिनियर इंदुलकर नावाच्या त्या माणसाने किल्ला बांधायला दिला. सेवा नावाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. काय सांगतोय? हिरोजी इंदुलकर नावाच्या माणसाला तो किल्ला बांधायला दिला. तेव्हाचा इंजिनियर कसा होता बघा. आणि तो किल्ला बांधायला दिला. त्याच वेळेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शिवाजी महाराजांना याला जावं लागलं, औरंगजेबाच्या कैदेमध्ये जावं, औरंगजेबाकडे जावं लागलं आणि शिवाजी महाराजांना आग्र्याच्या किल्ल्यामध्ये कोंडून ठेवण्यात आलं. आणि इकडे किल्ल्याचं काम चालू झालेलं आहे आणि किल्ल्याचं काम चालू आहे. शिवाजी राजे तिकडे आग्र्याला गेलेले आहे, त्या किल्ल्यामध्ये डांबून ठेवलेलं आहे. आणि अशा वेळेला इकडे काम चालू असताना पैसे संपलेले आहेत किल्ला बांधायला. किल्ला बांधायला पैसे संपले. त्या इंजिनियरनी राजे इथे नाही म्हणून स्वतःची सगळी प्रॉपर्टी, मालमत्ता गहाण ठेवली आणि किल्ला बांधलेला आहे. पुढे तुम्ही कधी जर गेला असं, कोणी गेले कोकणामध्ये कधी गेला तर तो किल्ला बघा. तो किल्ला बांधलेला आहे शिवाजीराजांनी 350 वर्षापूर्वी. सेवा नावाची गोष्ट पुढे ती तुम्हाला सांगणार आहे. नंतर राजे तिकडनं आले सुटून. आपल्याला माहिती आहे आग्र्यावरून सुटका झाली राजांची, माहिती आहे ना? राजांची आग्र्यावरून सुटका झाली, महाराष्ट्रात आले आणि त्यांनी किल्ला जाऊन बघितला आणि त्या हिरोजी इंदलकरांना विचारलं, किल्ला कसा बांधला, पैसे कुठून आणले? आणि इतका सुंदर किल्ला बांधल्यानंतर राजाने त्यांना विचारलं, किती पैसे लागले, तुम्हाला काही देऊ का? तेव्हा त्या हिरोजी इंदलकरांनी सांगितलं, मला काही देऊ नका, मला काही देऊ नका, पण जेव्हा तुम्ही तुमची राजधानी बांधणार आहात त्या राजधानीचं काम मला द्या. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी तो किल्ला बांधलेला आहे. आपण जर कधी गेला, महादरवाजा, बाजारपेठ, जगदीश्वराचं मंदिर, राणीवसा, या सगळ्या गोष्टी तिथे आहे. तुम्ही कधी जर गेला तर ते बघा, 2.5 वर्षामध्ये बांधलं. आणि ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होता, राज्याभिषेक, त्या राज्याभिषेकाच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक सरदाराला त्याच्या त्याच्या कामगिरीप्रमाणे बक्षीस देत होते. काय देत होते? बक्षीस देत होते. आणि प्रत्येकाला, कोणाला ढाल देत असेल, कोणाला हत्ती, कोणाला तलवार, कोणाला काय बक्षीस द्यायचे. आणि हिरोजी इंदुलकर माणूस नावाचा माणूस त्या कोपऱ्यामध्ये उभा होता. त्याने राजांना विचारलं, हिरोजी इंदुलकर तुम्हाला काय देऊ? तुम्ही तो किल्ला बांधलाय, हा किल्ला इतका सुंदर बांधलाय, तुम्हाला काय देऊ? त्या राजांना हिरोजी इंदुलकर म्हणले, मला काहीच नको. सेवा कशी असते बघा, मला काहीच नको, मी तुमच्याकडे मागणार आहे, मी तुमच्याकडे मागणार आहे, तेव्हा तुम्ही मला द्या. आणि मग राज्याभिषेक झाला. कधी मागणार आहे विचारलं, तुम्ही जेव्हा जगदीश्वराचं मंदिर बांधलेलं त्या गडावरती, आपण इथं मंदिरात आहे आणि सेवा तुम्ही करत होता, त्या जगदीश्वराच्या मंदिरामध्ये तुम्ही दर्शनाला जाल आणि दर्शन घेऊन जेव्हा बाहेर पडाल तेव्हा मी तुमच्याकडे मागणार आहे.
राजे छत्रपती शिवाजी महाराज जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला गेलेले आहेत आणि दर्शन घेऊन बाहेर पडलेले आहेत. त्यावेळेला तो इंजिनियर, महाराष्ट्रातला इंजिनियर कसा होता तेव्हाचा बघा आणि आत्ताचा रस्ता बघा. आता एक रस्ता धड नाही, एक पूल धड नाही, एक इमारत धड नाही, काहीच धड नाही. 350 वर्षापूर्वी किल्ला बांधलेला आहे, तसाच तसाच आहे, काहीच नका राजे. आणि मग राजे तेव्हा दर्शन घेऊन बाहेर पडले मंदिराच्या, तेव्हा तो त्या हिरोजी इंदुलकरच्या हातामध्ये एक दगड होता. दगड काय होता? दगड. आणि हा दगड घेऊन राजाच्या समोर उभा आहे आणि राजे आता मला मी तुमच्याकडे मागणार आहे. राजाने विचारलं काय मागणार आहे तुम्ही? फक्त एवढंच विचार मागितलं त्यांनी, मला हा जो दगड आहे हा मला इथं जगदीश्वराच्या पायरीच्या तिथे लावू. राजाने सांगितलं लावा. आणि मग राजाने सांगितली परवानगी दिली, तर लाख इंदुलकरांनी तिथे लिहून ठेवलेलं आहे. कधी जर आपण गेलात, सेवा करणाऱ्या माणसाने लिहून ठेवलेलं आहे, तिथं लिहिलेलं आहे असं, त्या दगडावरती दगड लावलेला आहे. त्याचा उद्देश असा आहे की लाखो लाखो कोटी लोक येतील, त्यांची पायधूळ इथं लागेल आणि मला तुमच्या मंदिराच्या तुमच्या चरणाशी मी राहील, अशा दृष्टिकोनातून त्यांनी दगड लावलेला आहे. आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. काय लिहिलं आहे? सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. काहीच न मागता फक्त दगड त्या तिकडे लावलेला आहे आणि तो वर्षानुवर्ष तसाच आहे. असं आपल्याला काम करायचं. महाराष्ट्रामध्ये असे पायरीचे दगड अजून एक आहे, तो एक दगड आहे. आणि पंढरपूरला तुम्ही गेला असाल ना, इथे पंढरपूरला गेला असाल ना, इथे बघितल्यानंतर मला फार गावागावांमध्ये माईक मिळत, इथं डझनाने माईक आहे, इतकं सुंदर आहे. आणि हे असे पंढरपूरला दोन पायरीचे दगड आहेत, माहिती आहे ना? पहिली कुठला आहे? पहिली चोखामेळ्याची पायरी. चोखा डोंगापरी, चोखा डोंगापरी रस नाही डोंगा, काय बोलला वर्ली या रंगा. नदी डोंगापरी बोलला वर्ली या रंगा. हे तो चोखा बाळची एक पायरी आहे. आणि पुढची पायरी कोणाची आहे? नामदेव महाराजांची पायरी. या दोन्ही पायऱ्यांना हात लावा लागतो तेव्हा विठ्ठलाचं दर्शन आलं. नामदेव महाराज म्हणतात, विठ्ठला मला तुझ्या पायरीशी ठेव, तुझ्या पायरीशी ठेव, मला नको स्वर्गामध्ये जागा देऊ, मला कुठं ठेव? तुझ्या पायरीशी. मला येणाऱ्या तुझ्या भक्तांच्या पायाशी माझ्या मस्तकी लागेल, तोच मला आनंद, तोच समाधान आहे. ही सेवा, अशा पद्धतीची सेवा या मंदिरामध्ये मला चालू दिसली, म्हणून मला ही गोष्ट आठवली, म्हणून तुम्हाला सांगितलेली आहे. मित्रांनो, हे धार्मिक आचरण आहे. धार्मिक आचरण तुम्ही करताय हे चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर आपल्याला काय केलं पाहिजे? धार्मिक आचरण आपण केलेलंच आहे, बघावं लागणार आहे. इथे आम्ही नुसतं टाळ वाजून चालेल का? टाळामध्ये संतांनी जे सांगितलेलं आहे, रामदासांनी जे सांगितलं असेल, तुकारामांनी जे सांगितलं असेल, ज्ञानदेवांनी जे सांगितलं असेल, ज्ञानदेवांचं पसायदान काय आहे हे आपण बघितलं पाहिजे, त्याचा अर्थ काय आहे तो आपण बघितला पाहिजे आणि त्याचं आचरण करून जीवनामध्ये जगलं पाहिजे. यासाठी आपल्याला हे उत्सव आणि साजरे केले पाहिजे. गणेश उत्सवामध्ये आपण सगळेजण एकत्र आहेत.
एकत्रितपणे चांगलं काम करताय. आणि मग तुम्हाला साहेबांनी सांगितलं मला की आमच्या माणसांना, आमच्या ताईला, आमच्या दादाला काहीतरी तुम्ही सांगा. आता काय सांगायचं तुम्हाला? तुम्ही सगळे शिकलेले सवरलेले.